असा उठून दिसतोय ग्रे कलर,
ग्रे कलर मध्ये येणार मॅडम आणि पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन आहे,
ब्लॅक शेड वाणी दिसतोय, एकदम ब्लॅक शेड वाणी. हे बघा एकदम भारी कलर आहे.
पूर्ण बॉर्डर
आणि याची प्राइस आहे फक्त तीन हजार दोनशे रुपये, three thousand two hundred rupees. एक
गुलाबी कलर मध्ये असा कलर आहे आणि गोल्डन त्याची बॉर्डर आहे. आणि त्याचा पल्लू पाहिला तर एक नंबर आणि चटाईसारखी बॉर्डर येणार. आणि साडीची प्राइस आहे तीन हजार दोनशे.
बघा बारा पंजामध्ये, त्याच्यानंतर मुनिया बी आहे, त्याला असोली बॉर्डर बी दिलेली आहे. असं सुंदर असं वर्क केलेलं आहे एकदम. टिसू सिल्क म्हणू शकतो आपण, टिसू सिल्कच म्हणा त्या विषयाने. आणि कपडा एकदम सॉफ्ट आहे याचा, कपडा एकदम सॉफ्ट आहे. आणि अशी सुंदर अशी टेम्पल आहे बघा, चौकली टेम्पल.
टेम्पलची बॉर्डर आहे,
हा आकाशी कलर,
आकाशी कलर,
कलर कसा आहे, कॉम्बिनेशन कसं आहे तर नक्की कमेंट करा.
आकाशी कलर आणि त्याच्यावर मोराची डिझाईन म्हणजे बॉर्डरला आपल्या म्हणतात पल्लूला बॉर्डरची डिझाईन आहे ती एक नंबर आहे मॅडम, मला तर आवडली आहे.
हो, अशी अतिशय सुंदर अशी साडी आहे आणि उठून बी दिसल जर असे आमचे गणेश सर म्हणताय.
आणि चटाई बॉर्डर.